खरीप rabbi आज सायंकाळी 7 वाजतापासून या जिल्ह्यात पीक विमा जमा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता या जिल्ह्यांमध्ये व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा, तर त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, भंडारा, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर आणि अमरावती. तर ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेला नाही, तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही राहिलेले शेतकरी आहेत, तर अशा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप सुरू. तर नाशिकमध्ये जे आहे, जे काही निधी इथं आलेला आहे, त्यानंतर शेतकऱ्यांची संख्या 3,49,298, तर त्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे 155 कोटी जे काही 84 लाख इथं जे काही निधी इथं आलेला आहे. त्यानंतर इथं जे काही इथं आलेलं आहे जळगावसाठी 4 कोटी 88 लाख, तर कोणत्या किती शेतकऱ्यांसाठी आलेला आहे? 16,911 शेतकऱ्यांसाठी. नगरमध्ये जे आहे 160 कोटी 28 लाख, तर त्यामध्ये जे काही आलेलं आहे 2,31,831 शेतकऱ्यांसाठी हा भरपाई इथं आलेली आहे. त्यानंतर 111 कोटी 41 लाख, तर त्यासाठी जे काही शेतकरी पात्र आहेत तर 1,82,534. साताऱ्यामध्ये जे आहे 6 कोटी 74 लाख, तर त्यासाठी जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत 40,406. सांगलीमध्ये जे आहे 22 कोटी 4 लाख, तर त्यासाठी आलेले आहे 98,372. त्यानंतर बीडमध्ये जे आहे 241 कोटी 21 लाख, तर त्यासाठी आलेला आहे 7,70,574. त्यानंतर बुलढाण्यामध्ये जे आहे 18 कोटी 39 लाख, तर त्यासाठी आलेलं आहे 36,358 शेतकऱ्यांसाठी आलेला आहे. त्यानंतर इथं धाराशिवमध्ये जे आहे 218 कोटी 85 लाख 73 हजार, तर त्यासाठी जे आलेलं आहे 4,98,720 शेतकऱ्यांसाठी आलेलं आहे. अकोला 97 कोटी 29 लाख 23 हजार, तर त्यासाठी जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत तर त्यामध्ये 1,77,253. कोल्हापूरमध्ये 13,66,000, तर त्यासाठी जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत 228. जालना 160 कोटी 48 लाख 20 हजार, तर त्यासाठी जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत 3,70,625. त्यानंतर परभणी 206 कोटी 11 लाख, तर त्यासाठी जे काही शेतकरी आहे 4,41,970. नागपूरमध्ये जे आहे 52 कोटी 21 लाख, तर त्यासाठी जे आहे 63,422. लातूरमध्ये जे आहे 244 कोटी 87 लाख, तर त्यासाठी जे काही पात्र शेतकरी आहेत 2,19,000 लातूर जे आहे काही झालेलं आहे यामध्ये. त्यानंतर अमरावतीमध्ये जे आहे 8,65,000, तर त्यासाठी 10,266 शेतकऱ्यांनाच इथं मिळणार आहे. तर एकूण आतापर्यंत जे काही झालेलं आहे यामध्ये 35,08,303. त्यानंतर इथं ज्यामध्ये जे काही जिल्हे आहेत, त्यानंतर आता पीक विमा मंजूर झालेला आहे परंतु वाटप राहिलेलं आहे. त्यानंतर बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपसुद्धा झालेलं आहे. त्यानंतर बीडमध्ये जे आहे अग्रमिक पीक विमा यामध्ये आहे 241.21 कोटी. त्यानंतर इथं धाराशिवमध्ये जे आहे 4,98,720 शेतकऱ्यांना 21.85 कोटी, सॉरी 218 कोटी .85. परभणी जे काही यामध्ये परभणी, जालना, नाशिक, अहमदनगर, लातूर, सोलापूर, अकोला, सांगली, नागपूर, सातारा, भंडारा, बुलढाणा, जळगाव, अमरावती, कोल्हापूर. त्यानंतर इथं कोल्हापूरमध्ये जे आहे काय 13 लाख रुपये, अमरावतीमध्ये 8 लाख रुपये, जळगावमध्ये 4.88 लाख रुपये, त्यानंतर इथं 18 लाख रुपये, सातारामध्ये 6.74, 6,74,000, नागपूरमध्ये जे आहे 52.21, सांगलीमध्ये जे आहे 2.4. जे काही शेतकरी यामध्ये कमी कमी इथं अग्रमिक पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच नाही तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.